बघा, TCS पेपरला रिसेंटलीच आलेला कोणत्या तरी पेपरला प्रश्न होता हा. एक व्यक्ती समभुज त्रिकोणी प्रतलात 8 किलोमीटर प्रति तास, 12 किलोमीटर प्रति तास आणि 15 किलोमीटर प्रति तास या वेगाने प्रवास करते. तिच्या प्रवासाचा सरासरी वेग किती असेल ते शोधा. 2 दशांश स्थानापर्यंत बरोबर उत्तर द्या असं म्हटलेलं आहे. बघा, सर्वप्रथम तर तुम्हाला मी कन्सेप्ट सांगेल, कुठल्याही डायरेक्ट उत्तर काढण्यापेक्षा आहे ना तुम्हाला कन्सेप्ट कळाले तर ह्या गणिताला मी कमीत कमी 5 ते 6 प्रकारे मांडू शकतो आणि प्रत्येक वेळेस तुम्ही मला म्हणाल की ह्याचं उत्तर द्या, त्याचं उत्तर द्या, त्याच्यापेक्षा एकच गणित व्यवस्थित शिकवेल मी आणि तेच तुम्हाला डायरेक्ट 5-6 प्रकारे गणिताची मांडणी फिरून फिरून जरी आली तर तुम्ही ह्याचं उत्तर काढू शकता. आता पहिली मांडणी सांगतो मी, समभुज त्रिकोणी प्रतलात ह्याचा अर्थ समजून घेऊ आणि त्याच्यानंतर वेगवेगळी मांडणी कशी होईल आणि त्याचं उत्तर कसं काढायचं ते पण बघणार आहोत. समभुज याचा अर्थ काय? सम म्हणजे समान, भुज म्हणजे काय? भुजा, म्हणजेच यांच्या सगळ्यांच्या भुजा आता इथे दिसत नसल्या तरी सगळ्यांचं हे जे भुजा आहेत ह्या सगळ्या समान अंतराच्या, म्हणजे इथून इथपर्यंत अंतर ए असेल, इथून इथपर्यंत अंतर ए असेल आणि इथून इथपर्यंतचं अंतर ए असणार आहे. तर त्यांचं म्हणणं आलं की हे एक व्यक्ती समभुज त्रिकोणी प्रतलात म्हणजे या समभुजावरती एका साईडला 8 किलोमीटर प्रति तासाने, म्हणजे समजा आपण इथून सुरुवात करूया की तो इथून इथपर्यंत 8 किलोमीटर प्रति तास वेगाने एवढं अंतर पार केलं. त्याच्यानंतर त्याने उर्वरित अंतर 12 किलोमीटर प्रति तास वेगाने केलं आणि त्यानंतर हे जे अंतर आहे ते 15 किलोमीटर प्रति तास या वेगाने केलं. तर ओव्हरऑल तुम्हाला विचारलेलं सरासरी वेग काढा. बघा, आता ह्याचा अर्थ समजून घेऊ. इथून जर सुरुवात केली आणि हे जर मी त्रिकोण इथं कट केला आणि याला सरळ केलं, सरळ केलं म्हणजे सरळ रेषा आहे असं समजा, किंवा ह्या 3 रेषा जोडल्या होत्या आपण दोऱ्यांनी, तर दोरी फक्त उघडल्या मी, तर ते कसं अंतर होणार आहे, असं, असं आणि असं. ठीक आहे, म्हणजे इथून इथपर्यंत तुम्ही म्हणाल की ए अंतर आहे, इथून इथपर्यंत ए अंतर आहे आणि इथून इथपर्यंत ए अंतर आहे. पहिला अंतर गेला तो 8 किलोमीटर प्रति तासाने, दुसरा अंतर गेला 12 किलोमीटर प्रति तासाने, तिसरा अंतर गेला 15 किलोमीटर प्रति तासाने. तर एकंदरीत तो किती अंतर गेलेला आहे, तर A plus A plus A, 3A एवढं अंतर गेलेलं आहे. ठीक आहे, हा बेसिक कन्सेप्ट आहे की याने एवढं अंतर पार पडलं. आता दुसरा प्रश्न कशा प्रकारे फिरून विचारतात, ह्या समभुज त्रिकोणी प्रतलाच्या ऐवजी कसं गणित देऊ शकता, किती देऊ शकतात की 1/3 किलोमीटर, 1/3 अंतर एवढं अंतर देणार की 1/3 अंतर, त्याने एक अंतर पार केलं, त्याचा 1/3 अंतर तो गेला 8 किलोमीटर प्रति तासाने, 1/3 अंतर तो गेला 12 किलोमीटर प्रति तासाने आणि पुढचं जो अंतर आहे 1/3 अंतर, कारण की 1/3च उरणार, उरलेलं अंतर 1/3च्या ऐवजी इथे शब्द वापरू शकतात ते उरलेलं अंतर. ठीक आहे, उरलेले अंतर असा शब्द वापरता येऊ शकतो. ठीक आहे, उरलेलं अंतर तो किती गेला 15 किलोमीटर प्रति तासाने. ठीक आहे, ही एक प्रकार झाला. आता ह्याचं उत्तर जे येणार आहे ते ह्याचंच उत्तर असणार आहे. दुसरं काय, 1/3 1/3 1/3च्या जागी यांनी एक अंतर टाकून दिलं. समजा इथं दिलं की 17 किलोमीटर अंतर 8 किलोमीटर प्रति तास वेगाने गेला, 17 किलोमीटर. आता समभुज आहे म्हणजे सगळ्यात समान अंतर आहे, म्हणजे हे पण 17 किलोमीटर अंतर तो 12 किलोमीटर प्रति तास वेगाने गेला, 17 किलोमीटर अंतर 15 किलोमीटर प्रति तास वेगाने गेला. आता हे असं सोडवायला थोडंसं अवघड जाऊ शकतं, पण आपल्याजवळ ट्रिक्स आहे, घाबरायचं कारण नाही. दुसरं की 17 जागी 20 20 20 असंही देऊ शकतं, 40 40 40, 100 100 100, काही पण अंतर देऊ शकतं, काही लिमिट नाही त्याला. बरं, असं न देता तिसरा एक प्रश्न बनू शकतो कसा, की 600 किलोमीटर अंतर आहे, 600. आता ह्याच्याचमध्ये मी तुम्हाला 3-4 प्रकारे समजून सांगितलं. आता त्याच्यातला नवीन प्रकार, बरं ह्याच्यामधले 3-4 प्रकार झाले, तर असं देणार की तुम्हाला 600 किलोमीटर अंतर आहे, एकूण एक 600 किलोमीटर अंतर आहे आणि 3 समान टप्प्यात असं लिहून देणार, 3 समान टप्प्यात, 3 समान टप्प्यात हे अंतर पार करत आहे, 3 समान टप्प्यात हे अंतर पार करत आहे. पहिलं अंतर त्याने केलं, 3 समान टप्पा दिलाय. 3 समान टप्पा म्हणजे की इथून इथपर्यंत किंवा इथून इथपर्यंत 8 किलोमीटर प्रति तास वेगाने गेला, इथून इथपर्यंत 12 किलोमीटर प्रति तास वेगाने गेला आणि इथून इथपर्यंत 15 किलोमीटर प्रति तास गेला. तर 600 किलोमीटरचे 3 टप्पे तुम्ही काय कराल की 200 किलोमीटर घ्याल, 200 किलोमीटर घ्याल, 200 किलोमीटर घ्या. हा एक प्रकार झाला, ठीक आहे. किंवा 600च्या ऐवजी तुम्हाला काहीतरी देणार की तोडताच नाही आलं पाहिजे, म्हणजे 450, 450 नको घ्यायला, 3च्या पटीत नाही येणार. समजा 200 किलोमीटर अंतर दिलं असेल, पूर्ण 200 किलोमीटर अंतर हे 3 समान टप्प्यात पार केलं. आता तुम्ही काय करणार, प्रत्येक ठिकाणी थोडी 200 भागीला 3 किलोमीटर अंतर, 200 भागीला 3 किलोमीटर अंतर, अजून कॅल्क्युलेशन वाढेल, ठीक आहे. ज्यावेळेस तुम्हाला कळेल की ह्या सगळ्यांचं उत्तर, याचं उत्तर आणि सगळे प्रश्न एकाच पद्धतीने सोडवता येतात किंवा एकच यांचा कन्सेप्ट काय, कन्सेप्ट यांचा एकच आहे की यांना सरासरी वेग पाहिजे आणि त्याच्यामध्ये पण अंतर जे आहे ते समान आहे. अंतर जे आहे ते 3 असो, 2 असो, 4 असो, 10 असो, त्यांना समान अंतर पार करायचं आहे, ठीक आहे. हा बेसिक कन्सेप्ट आहे, ठीक आहे. हा कन्सेप्ट कळाला, अर्ध गणित सुटल्यासारखंच आहे. आता आपण जाऊया आपल्या ट्रिक्सकडे की ह्याला ट्रिक्स कोणती वापरायची किंवा कोणती मेथड घ्यायची. तर भरपूर विद्यार्थी काय करणार, इथे अतिशहानपणा करणार, जुन्या पद्धती वापरणार किंवा शिक्षक लोकंसुद्धा येत नाही तर जुन्या पद्धती शिकवणार आणि पोरं मला माझ्याच व्हिडिओवरती शिव्या घालून जाणार की सर तुम्ही लय लेंगदी शिकवता. अरे पण तुम्हाला काय कन्सेप्ट शिकवतो ते तरी कळून घ्या, ठीक आहे. जाऊ द्या, कधीतरी तुम्हाला माझी काय म्हणतात कदर कळून येईल, कधीतरी तुमचे गणित हळूहळू स्पीड पकडेल ना. हे जे आउटडेटेड टीचर्स म्हणेल मी सध्या, मी एका टायमाला आउटडेटेडच होतो, पण मी तोपर्यंत शिक्षण क्षेत्रात आलेलो नव्हतो. मी स्वतः जुन्या पद्धती वापरलेल्या तुमच्यासारख्या. ज्यावेळेस माणसाचे 3-4 वर्ष वाया जातात ना आयुष्यातले, त्यावेळेस कळतं माणसाला खरी किंमत की शॉर्ट ट्रिक किंवा कन्सेप्ट याचा प्रकार त्यावेळेस कळतो. तुम्ही काय पेन उचलला की 10 सेकंदात हां हां हे वाचलं, याचं उत्तर हे आहे, हे आहे, काहीतरी असं पाहिजे तुम्हाला. तुम्हाला फक्त काय म्हणता येईल त्याला, घोड्यावर बसून उत्तर पाहिजे की बस मी आता 21 वर्षात झालो, माझं लग्न लावून टाका.
मी झालो इलिजिबल. अरे रताळ्या, माहिती तर करून घे, खर्चायला किती पैसे लागणार आहे, काय तुझं गणित बसणार आहे नाही बसणार आहे. आयुष्याचे भरपूर सारे डिसिजन राहतात. नुसतंच तुम्हाला कसं झालंय की इन्स्टंट पाहिजे सगळ्या गोष्टी. असो, ठीक आहे, तुमचं वैयक्तिक आयुष्य आहे. गणितावरती येऊया, फालतूचा टाइमपास लय झाला. बघा, अशा पद्धतीच्या गणितामध्ये काय करायचं, पहिले तर जो वेग दिलेला आहे, वेग तुम्हाला देणार 100%. ठीक आहे, हा मी इथे लिहून घेतो की 8 किलोमीटर प्रति तास वेग आहे. दुसरा आहे 12 किलोमीटर प्रति तास, तिसरा आहे 15 किलोमीटर प्रति तास. आपण इथे वापरणार आहोत LCM पद्धत. LCM पद्धत आपण वेळ, कामकाळ वेग आणि तसंच ह्या पद्धतीमध्ये पण खूप वेळेस वापरलेली आहे आणि तीच पद्धत आपण इथे वापरणार आहोत. बघा, LCM पद्धतीने आपण एक अंतर काढून घेऊ. अंतर किती आलं? LCM ह्या तीन संख्यांचा LCM म्हणजे काय, तर लसावी, लीस्ट कॉमन मल्टिपल, म्हणजे या तिन्हींच्या पाड्यात येणारी पहिली संख्या असते लसावी. तिन्ही संख्यांच्या पाड्यात येणारी पहिली संख्या असते लसावी. ठीक आहे, हा कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. बरं ठीक आहे, ह्या कन्सेप्टमध्ये तुमचा लसावी चुकला तरी चालेल. आता यांचा लसावी ॲक्च्युली येतो 120 किलोमीटर, कारण की माझी प्रॅक्टिस खूप झालेली आहे, तर मी तुम्हाला तोंडी पण सांगू शकतो की याचा लसावी किती येणार आहे, 120. ठीक आहे, मग तुमच्याकडून चुकून 240 झाला, 360 झाला तरी काही फरक पडत नाही, किंवा 600 झाला तरी काही एक फरक पडत नाही, उत्तर एकच येणार आहे. बरं ठीक आहे, आता पुढे समजून घेऊ की हे झालं तुमचं अंतर, वेग झाला, अंतर झाला, मेन आहे वेळ. तर अंतर बरोबर काय असतं, तीन अक्षरी शब्द बरोबर वेग गुणीला वेळ असतो. दोन अक्षरी शब्द एकमेकांना गुणतात. मग तुम्हाला वेळ काढायचा आहे, हा वेग उचलायचा, इकडे पाठवायचा, म्हणजेच काय, अंतर भागीला वेग. वेळ काय असते, अंतर भागीला वेग, वेग असतो. अंतर किती आहे, 120 किलोमीटर. पहिल्या वेळेस किती वेग आहे तुमचा, 8 किलोमीटर प्रति तासाचा. तुम्हाला किती वेळ लागणार आहे, तर 15 तास. मी इथं लिहितो तास, इकडे लिहू आपण तास. किती वेळ लागला पहिल्या कंडिशनमध्ये, तर 15 तास लागले. दुसऱ्या कंडिशनमध्ये अंतर तेवढंच आहे 120 किलोमीटरचं, गेला 12 किलोमीटर प्रति तासाने, किती वेळ लागणार आहे तुम्हाला, 10 तास लागेल, कारण की 12 10 120. दुसरं आहे 15 किलोमीटर प्रति तासाने गेला, 120 किलोमीटर अंतर आहे, किती तास लागणार आहे, 8 तास. बरं, आता सरासरी वेग म्हणजे काय, तर सरासरी आणि सरासरी वेग ह्याच्यामध्ये फरक आहे, हेच भरपूर विद्यार्थ्यांना कळत नाही. सरासरी काय असते की जे काही काय विचारलेलं असेल, समजा वेग विचारला तर तुम्ही काय करता, साधारणतः ह्या तीन वेगांची बेरीज करता, 8 12 15 भागीला 3. तर असं चालत नाही सरासरी वेग काढताना. सरासरी वेग म्हणजेच काय, ती सरासरी झाली, ती सरासरी तुमच्या ठिकाणी बरोबर आहे, पण सरासरी वेग म्हणजे काय, तर सरासरी वेग म्हणजे काय, आपण आत्ता शिकलो की वेग म्हणजे काय, सॉरी, अंतर म्हणजे काय? वेग, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. मग वेग काढायचा असेल तर तुम्ही काय करता? अंतर भागीला वेळ. मग सरासरी वेग बरोबर एकूण अंतर, म्हणजे एकूण अंतर किती पार केलं होतं, एकूण अंतर भागीला वेळ, एकूण वेळ म्हणजे त्या पूर्ण अंतर पार करायला त्याला किती वेळ लागला ते असतं तुमचं सरासरी किलोमीटर. तुम्ही काय म्हटला की मी इथून इथपर्यंत 200 किलोमीटर अंतर गेलो, ठीक आहे, मी 10 तासात पोहोचलो, तर तुम्ही काय म्हणाल की माझा सरासरी वेग किती होता, तर 20 किलोमीटर प्रति तास होता. पण मी म्हटलं की पहिले मी एकदम स्पीडने 9 तासामध्ये 180 किलोमीटर गेलो किंवा काहीतरी असं अंतर सांगितलं, 195 किलोमीटर गेलो, काही पण अंतर सांगू शकतो की मी फक्त 10 किलोमीटर गेलो, 9 तासामध्ये 9 किलोमीटर गेलो. मग उरलेलं अंतर एका तासामध्ये मी पार केलं किती, तर 191 किलोमीटर. मग सरासरी वेगवरती काय फरक पडणार आहे का, तर सरासरी वेग तुमचा समानच राहणार आहे, कसाही असू द्या, ठीक आहे. 200 किलोमीटर एकूण अंतर भागीला एकूण वेळ, एवढंच लक्षात ठेवा. सरासरी वेग म्हणजे काय, तर अंतर भागीला वेळ, पण कसा, तर एकूण अंतर. तर ह्या कंडिशनमध्ये बघा, मी म्हटलं तुमचे 3 समान टप्पे आहेत, 3 समान टप्पे विसरू नका. इथे 120 किलोमीटरचा असणार आहे, इथे 120 किलोमीटरचा असणार आहे, इथे 120 किलोमीटरचा असणार आहे. हा 8 किलोमीटर प्रति तासाने गेला, हा 12 किलोमीटर प्रति तासाने गेला आणि हा 15 किलोमीटर प्रति तासाने गेला. तर एकूण अंतर 120 किलोमीटर प्लस 120 किलोमीटर प्लस 120 किलोमीटर म्हणजेच किती, 120 प्लस 120 प्लस 120 म्हणजे 360 किलोमीटर हे अंतर. एकूण अंतर किती झालं, 360. काही विद्यार्थी शॉर्ट ट्रिक मारतील, इथे 120 गुणिला 3 करतील तरी उत्तर समानच येणार आहे, काही गरज नाही आहे, पण तुम्ही असं पण लक्षात ठेवू शकता. बरं, ह्याच्या जागी 3च्या ऐवजी 4 जरी आलं असतं तर सेम पद्धत वापरली असती. समजा इथे 20 किलोमीटर प्रति तास आला असता तर अजून एक वाढून घेतलं असतं, ठीक आहे, अंतर परत 120 झालं असतं, अजून याच्यामध्ये ॲड झालं असतं, ठीक आहे, काही फरक नाही पडत, 3 असो 2 असो, पद्धत सेमच राहणार आहे, ठीक आहे. आता काय आहे पुढे, एकूण वेळ. एकूण वेळ किती लागला, तर पहिला जो 120 किलोमीटर एवढा अंतर गेला या स्पीडने, त्याला लागले 15 तास. या स्पीडने हा गेला, याला किती वेळ लागला, तर 10 तास. आणि ह्या स्पीडने हा गेला, या स्पीडने हा गेला, याला किती वेळ लागला इथे, 8 तास. तर किती वेळ झाला एकूण, 15 प्लस 10 प्लस 8, 15 आणि 10 25 आणि 8 33 तास, 33 तास लागले. एकूण 360 किलोमीटर अंतर पार करायला ह्याला 33 तास लागलेले आहे. तर तुम्ही काय म्हणाल की याचा सरासरी वेग किती असणार आहे, याला 3 ने भाग देऊ, 11 वरती 12 त्रिक 36 म्हणजे 120 किलोमीटर अंतर 11च्या स्पीडने गेला असं पकडा. मग याला भाग दिला तर 11 10 110 येतील, 120 भागीला 11 10 110, खाली उरले 10. आता भाग जात नाही, मी पॉईंट घेतला, इथे 100 झाला, 11 9 99, खाली किती उरला, 1 उरला, म्हणजे इथे भाग जाणार नाही, म्हणजे इथं 0 येईल, मग इथे किती होईल? 100 आणि परत 11 9 99, किती येणार? 9, म्हणजे 10.909, 10.909 आहे का ऑप्शन? 10.909. तर यांनी 2 डेसिमलमध्ये सांगितलं तर हा काय होणार आहे? 10.91 एवढा होणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर येणार आहे. आता मला असं वाटतं की तुम्ही ह्याच्या जागी समजा तुम्हाला इथे 20 किलोमीटर अंतर दिलं असतं तर तुम्ही 20 न ग्राह्य धरता, हे 120च ग्राह्य धरा, कारण काय आहे तिथे तुमचं कॅल्क्युलेशन अवघड होणार. बघा कसं मी सांगतो, तुमचं कॅल्क्युलेशन उत्तर एकच येणार आहे तिन्ही कंडिशनमध्ये. मी सांगतो काय, उत्तर समान येणार आहे. तुम्हाला हा कन्सेप्ट समजला तर खूप जास्त बेटर होईल. कन्सेप्ट जर तिथे 17 किलोमीटर दिलं असतं काय भाग करणार तुम्ही? 17 भागीला 8 एकूण तास काढण्यासाठी परत कन्फ्युजिंग, परत 17 भागीला 12 किलोमीटर प्रति तासाने हे झाले असते तुमचे तास. हा तास म्हणजे काय, तुम्ही तासले गेले असते तास काढता काढता, पॉईंटमध्ये उत्तर काढता काढता, आणि मग ते काय पूर्ण अंतर काढलं असतं 17 गुणिला 3 म्हणजे किती झालं असतं? 17 त्रिक 51, आणि ते तास तास पॉईंटमध्ये आले असते आणि खूपच तास तासले गेले असतात. बरं तिथे 20ही आलं असतं तरी तुमचं कॅल्क्युलेशन आहेच ना, टफ आहे. 8 भागीला 20 किती झालं, परत कन्फ्युजिंग, 10 भागीला 2 काहीतरी येणार, सॉरी 10 भागीला 2 नाही, इथे किती येईल? 5 भागीला 2 म्हणजे इथे येतील 2.5. ठीक आहे, हे 2.5 झालं, हे पॉईंटमध्ये गेलं. परत 20 भागीला 12 अजून जास्त गोंधळ. ठीक आहे, 5 भागीला 3 काय येणार आहे, 5 भागीला 3 म्हणजे परत पॉईंटमध्ये उत्तर येईल. म्हणजे हे जे पॉईंटमध्ये उत्तर टाळण्यासाठी आपण बघा कसंही काढा उत्तर, उत्तर तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही त्यांचे उत्तर काढू शकता, हेच उत्तर येणार आहे. 600 किलोमीटर घेऊन 200 200 200 जरी काढलं तरी उत्तर काय आहे, फरक पडणार नाही, नाही आणि नाही, युती होणार नाही, नाही, नाही. गदड्यांनो अभ्यास करा. ठीक आहे, बघा तुमचे कोणतेही गणिताचे डाऊट्स असतील मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे. आणि मी तुमची मग एकदा परत एकदा माफी मागतो की तुमचा खूप जास्त वेळ मी घेतला असेल या गणितामध्ये, पण नक्कीच तुम्हाला हा कुठेतरी प्रश्न देऊन सॉरी मार्क्स देऊन जाईल, तुमचे कन्सेप्ट क्लिअर होईल. आयुष्यात त्याच ठिकाणी आपल्याला अडकायचं नाही आहे. ठीक आहे, तर बघा आपले काही टेलिग्राम तुमचे काही डाऊट्स असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे. त्यानंतर 59 रुपयामध्ये आपण मेंबरशिप ऑफर करत आहोत, प्रत्येक महिन्याला 59 रुपये. त्यामध्ये अनलिमिटेड टाईम, तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.